कोरोची तारदाळ जिल्हा परिषद मतदारसंघासाठी मोठ्या प्रमाणात चुरस निर्माण झाल्या. आता आपल्या समेत आहेत महाविकास आघाडीच्या उमेदवार दीपाली कोराडे वहिनी, ज्यांचं सामाजिक शैक्षणिक कार्य उल्लेखनीय आहे. नेमकं वहिनी, कोणतं विजन घेऊन आपण निवडणूक लढवताय?
माझं विजन असं असणार आहे की सर्वांगीण विकास करणे. जो काही तारदाळ खोतवाडी पाण्याचा प्रश्न आहे तो आम्ही 100% मार्गी लावण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
एका बाजूला धनशक्ती असताना एका बाजूला जनशक्तीची लढाई कशी द्याल आपण?
जनशक्तीच्या पाठिंब्यानं आम्ही ही लढाई लढवणार आहोत.
एका बाजूला सरकार वेगवेगळ्या घोषणा करतंय, एकेकाळी संपूर्ण देशावर राज्य असणारं काँग्रेस आज काही वेळा कमी जास्त प्रमाणात होत आहे. त्या काँग्रेसवर विश्वास ठेवून आपण त्या निवडणूक लढाई करताय. आपण नेमकं मतदारांना काय सांगाल?
मतदारांना आम्ही सांगेन की सर्वसामान्य माणसाला तुम्ही संधी द्यावी सेवा करण्याची, ही माझी मागणी आहे.
जिल्हा परिषदेचे एक सदस्य असताना आपण भाजपमध्येही काम केलं व सध्या महाविकास आघाडीत काम करताय. आपण आपल्या उमेदवारासंदर्भात जनतेला काय सांगाल?
मी या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे आमचे उमेदवार आहेत आदरणीय कोराणे, त्या या ठिकाणी जनशक्तीच्या विरुद्ध धनशक्ती असा हा अजेंडा सगळीकडे महाराष्ट्रभर चालू आहे. परंतु आई शिराकाच्या आशीर्वादानं या ठिकाणी 100% ह्या महाविकास आघाडीच्या बाजूने ही जनता जाईल असा मला विश्वास आहे. आणि खऱ्या अर्थानं बघितलं तर ओरिजिनल या ठिकाणी धनशक्ती आणि जनशक्ती अशीच चालू आहे आणि 100% जनशक्तीच्या बाजूने हा निकाल लागेल अशी अपेक्षा आहे.
कोरोचीचा पाण्याचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
कोरोचीचा पाण्याचा प्रश्न पूर्णपणे प्रलंबित होता, तो निकाली लागलेला आहे. परंतु तारदाळ खोतवाडीचा जो भारत निर्माणचा जो प्रश्न आहे, मोठ्या प्रमाणात 52 कोटीची जी योजना होती जलजीवन, पूर्वीची भारत निर्माण आताची सध्याची जल जीवन, ह्या जलजीवन योजनेमध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्ट झालेला आहे. आज खड्डे म्हणजे खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे अशी अवस्था तारदाळ खोतवाडीची झालेली आहे. आणि जो वाढीव भाग आहे तो अजून देखील या पाण्यापासूनच नव्हं तर रस्ते, गटरस या प्रत्येक गोष्टीपासून वंचित राहिलेला आहे. आणि म्हणूनच ही जनशक्ती ही या सामान्य कुटुंबातल्या उमेदवारांना न्याय देतील असा आमचा विश्वास आहे.
एकेकाळी आपण भाजपमध्ये जिल्हा परिषद सदस्य झालात, नेमकं असं काय झालं की पुन्हा आपण महाविकासमध्ये आलात?
कुठं जर बघितलं जातं तर प्रत्येक गोष्टीला न्याय हा मिळत नसतोय. त्या ठिकाणी ज्यावेळी मी 12 ते 17 या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीमधून निवडून आलो त्यावेळी देखील अशीच परिस्थिती, एका बाजूला जनशक्ती होती आणि एका बाजूला धनशक्ती होती आणि जनशक्तीचाच त्या ठिकाणी निकाल लागला. आदरणीय त्या त्या तत्कालीन परिस्थितीला हळवणकर साहेब होते आणि आज बघितलं तर त्यांना सुद्धा थोडंसं दंडुकशाही करून वेगळ्या पद्धतीने त्यांना प्रलंबित ठेवलेला आहे. म्हणजे जो राबणारा माणूस आहे त्याला या गोष्टीपासून वंचितच ठेवण्यात आलेला आहे. आणि म्हणूनच हा आम्ही अजेंडा आहे तो प्रामाणिक माणसांच्या तत्वाशी आम्ही एकनिष्ठ राहणार आहे. म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी चा विचार सोडून या ठिकाणी महाविकास आघाडीचा अजेंडा आम्ही घेतलेला आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं कोराणे वाहिनी असतील, पश्चिमला आमच्या आनंद शेट्टी असतील आणि तांबे वहिनी असतील, तर या तिन्ही उमेदवार सुज्ञ आहेत आणि या तिन्ही उमेदवारांना चांगल्या पद्धतीने निवडून जनता देईल असं मला विश्वास वाटतो.